चंद्रपूर जिल्ह्यातल्या डोंगरगाव येथे कारल्याची भाजी बनवल्याच्या कारणावरून झालेल्या क्षुल्लक वादातून एका मुलाने आपल्या जन्मदात्री आईची निर्घृण हत्या केली आहे. फक्त कारल्याची भाजी बनवली म्हणून हा वाद झाला. हा वाद बघता बघता विकोपाला गेला आणि अनर्थ घडलं. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आरोपीचे नाव जगदीश पेटकुले असून मृत महिलेचे नाव सुमित्राबाई पेटकुले, त्यांचं वय पासष्ट वर्ष असं आहे. आरोपीची पत्नी सुमारे दोन महिन्यांपूर्वी मुलांना घेऊन माहेरी गेली होती. त्यामुळे जगदीश हा आपली आई सुमित्राबाई यांच्यासोबत राहत होता. काल रात्री घरातील स्वयंपाक त्यांनी लवकर आटोपला, मात्र जेवण करताना कारल्याची भाजी बनवल्याच्या मुद्द्यावरून दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. हा वाद क्षणातच उग्र रूप धारण करून हिंसक झटापटीत बदलला. रागाच्या भरात आणि दारूच्या नशेत असलेल्या जगदीशने आईला बेदम मारहाण केली. या अमानुष मारहाणीत सुमित्राबाई गंभीर जखमी झाल्या. त्यांच्या डोक्याला, छातीला आणि शरीराच्या इतर भागांना गंभीर दुखापत झाली. मारहाणीनंतर त्या रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्या. घटनेनंतर शेजाऱ्यांनी आरडाओरडा ऐकून धाव घेतली असता सुमित्राबाई यांचा जागीच मृत्यू झालेला होता. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी जगदीश पेटकुले याला ताब्यात घेऊन अटक केली असून त्याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.